हॅलो नमस्कार मंडळी, कशा सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सो आज आहे भोगी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून भोगीच्या मकर संक्रांतीच्या आणि संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. कारण की हा तिन्ही दिवसाचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं सगळ्या शुभेच्छा मी एकदाच दिल्या तुम्हाला. आहो तुमची मकर संक्रांती मस्त झालेली असेल, सेलिब्रेट केलेली असेल. सो भोगीची भाजी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. सो मी माझी शॉर्टकटमध्ये आमच्या पद्धतीने कशी रेसिपी करतात सो ती सांगणार आहे. आणि खूप भाजी भारी लागते, कारण की आतमध्ये आपण त्याच्यामध्ये तिळगुळ टाकलेलं असतं, वेगवेगळ्या भाज्या टाकलेल्या असतात, त्याचबरोबर आपलं प्रेम, आपुलकी, मायासुद्धा या भाजीमध्ये टाकलेली असते. त्याच्यामुळे ही भाजी खूप छान होते. आणि ना आपल्या पूर्वजांनी किंवा आपले परंपरा ज्या पडलेल्या आहेत ना, त्याला काही ना काही पारंपरिक, आध्यात्मिक, त्याचबरोबर सायंटिफिक रिझन असतं. त्याच्यामुळे आपण त्या पद्धती आपणसुद्धा फॉलो करायला पाहिजेत आणि आपल्या मुलांनासुद्धा फॉलो करायला सांगायला पाहिजेत. आता ह्याच्या मागची कारणं बऱ्याच जणांना सगळ्यांना माहीतच आहेत, त्याच्यामुळे मी कारण सांगत बसत नाही आहे. मी डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करते. तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी, त्याचबरोबर कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि जेवढ्या व्हेजिटेबल आपल्याला आवडतात किंवा मग ज्या असतात सो त्या सगळ्या व्हेजिटेबल्स टाकून घ्यायचे आहेत मस्तपैकी. लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे, काळा मसाला टाकलेला आहे, तीळ टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, त्याचबरोबर तिळाचं कूट टाकलेलं आहे, मस्तपैकी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे नमक टाकायचं, त्याचबरोबर मस्त त्याच्यामुळे मस्त अशी चव येते. त्याचबरोबर मग डब्बा वगैरे दिला अहोंना करून, अरे पण स्कूलला गेलेली होती आणि मग मी देवपूजा वगैरे केली, देवाला नैवेद्य दाखवला, सुगड पूजन केलं. आता हे जे छोटं सुगड मी आणले होते सो ते तुळशीसाठी आणले होते आणि त्याच्यानंतर जे मोठे आहे ते आपले ओसायला न्यायचे होते. त्याच्यामुळे बाकी सगळी कामं आटपून मला व्हिडिओ शूट करायचे होते 2 ते 3. मकर संक्रांत झाल्याच्यानंतर लगबग असते लेडीजची हळदी कुंकवाची, सो त्याच्यासाठी मी 2 ते 3 व्हिडिओ शूट केलेले आहेत, 2 ते 3 पडलेले आहेत. एखादा मी आज उद्या नक्की टाकेल आणि तुम्ही बघा, आयडियाज खूप छान छान आहेत, ह्याच्यावर सुद्धा खूप छान छान टाकलेले आहेत आणि सोप्या घरगुती सामानामध्ये अवेलेबल असणाऱ्या गोष्टींपासून मी डेकोरेशन आयडिया केलेल्या आहेत. आणि आता हळदी कुंकू आपण करतो, त्याच्यामुळे काही ना काही आपण डेकोरेशन घरामध्ये करत असतो. सो याच्यापैकी तुम्हाला कोणती आवडेल किंवा तुम्हाला कोणती सोपी वाटेल ना, ती तुम्ही आयडिया करू शकता. आणि खूप छान छान मी तुमच्यासोबत आयडिया शेअर केलेल्या आहेत. आता काय होतं बघा, बऱ्याच जणींना रांगोळी काढायची खूप इच्छा असते, पण रांगोळी काढायला जमत नाही. सो अशा वेळेस ना तुम्ही अशा पद्धतीची रांगोळी किंवा डेकोरेशन आयडियाज तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर घर सजवलं स्वतःलासुद्धा सजायला पाहिजे. आपण काठपदर साडीवर अंबाडा घालतो आणि बऱ्याच जणीला गजरा वगैरे आवडत नाही लावायला. सो अशी hair style तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या ठिकाणी मी टूथपीठ घेतलेलं आहे इथं आणि फुलं घेतलेली, त्या ठिकाणी तुम्ही कोणतीही फुलं घेऊ शकता. या ठिकाणी मी शेवंतीची 3 कलरची फुलं घेतलेली आहेत.
टूथपिकमध्ये अशा पद्धतीने घातलेले आहेत आणि आंबाडा बांधून घ्यायचा आहे आपल्याला केसांचा. आणि मस्त असे ना कलर वाईज किंवा मग तुम्ही तुमच्या साडीनुसार सुद्धा फुलांचं कलर चॉईस करू शकता. आणि अशा पद्धतीने मी आंबाड्याला लावले आहेत. खूप सुंदर आणि 5च मिनिटामध्ये hair style बनवून तयार होते. सो मकर संक्रांतीसाठीची माझी hair style सुद्धा रेडी होती, पण मी मकर संक्रांती दिवशी hair style वेगळी केली होती आणि मकर संक्रांती दिवशी मला टाईमच नाही भेटला बाकीचं शूट करण्यासाठी, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही मेकअप वगैरे केल्याच्यानंतर रेडी झाल्याच्यानंतर शूट घेतला. आणि घरामध्ये विठ्ठल रुक्माईचा ओवसल्याच्या नंतर खाली आम्ही गार्डनमध्ये लेडीज सगळे एकत्र झालो. तिथून नंतर दत्ताच्या मंदिरात आणि बाकी 2-3 देव असतात, सो त्यांना ओवसला आम्ही. नंतर सगळ्यांचा फेवरेट फोटोशूट, रील काढणं वगैरे सगळ्यांचं मस्तपैकी झालं. त्याच्यानंतर ना काही जण आता जॉबमुळं पॉसिबल होत नाही 2 ते 3 दिवस हा सेलिब्रेट करण्यासाठी, त्याच्यामुळं काही लेडीजने हळदी कुंकू आजच ठेवलं होतं, म्हणजेच संक्रांती दिवशी ठेवलं होतं. त्याच्यानंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन सुखदुःखाच्या गप्पा करत आम्ही ओट्या भरल्या सुवासिनींच्या. सो कारण की एकच 2 ते 3 दिवस असतात, सगळे आपापल्या कामाला नंतर जातात, कोण जॉब वगैरे वगैरे. सो मस्त असं आम्ही शूट पण केलं, एन्जॉय पण केला, मस्त अशी मकर संक्रांती सेलिब्रेट केली. I hope तुमचीसुद्धा मकर संक्रांती मस्त सेलिब्रेट झाली असेल. आणि असा छान मस्त मस्त रेसिपीज, ब्युटी टिप्स, हेअरस्टाईल्स किंवा मग व्लॉग पाहण्यासाठी Aarohi Special Recipes या चॅनलला नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी होती किंक्रात आणि किंक्राती दिवशी आता कोणाकोणाचे येतं ना 5-5 सगळे खारीक सुपारी असे विड्या घेतला जातो, कोणाची तर नुसती पानं घेतली जातात किंवा कुठे कुठे तर नुसतं आपण जो वाण बनवतो ना सो त्यांनी ओट्या भरल्या जातात. आपापल्या इकडची वेगवेगळी पद्धत असते. सो आमच्या इकडची अशी पद्धत आहे, त्याच्यामुळं ना 5 किंवा 7 सुवासिनींना बोलवायचं असतं, ते विडे घ्यायचे असतात आणि विडे आपल्या ओटीमध्ये घ्यायचे असतात आणि म्हणायचं असतं. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर ऐकायला भेटेनच. बऱ्याच थोडे शब्द इकडे इकडे असतात फक्त, पण बाकी सेमच असतं. आणि उखाणे घेतले जातात ओटीमध्ये, ते सगळं वाण घेतल्याच्या नंतर, विडा घेतल्याच्या नंतर तुळशीच्या आणि विठ्ठल रुक्माईच्या मंदिराच्या पाया पडलं जातं, उखाणा घेतला जातो हळदी कुंकू लावून. मग बायकांना विड्याचं पानं आणि त्यांच्यासुद्धा ओट्या भरल्या जातात. आणि तुमच्या तिकडं
2, 3, 4, 5.
इकडे इकडे असताना गेलेली. हा नाही वाघ हे हा.
इकडचे 1, 2, 3, 4, 5. कोणाची?
अतुल पाटलाची दिती कोणाची?
अक्षय खन्ना यांची.
या दोघी जणी फोटो आहेत आता.
माणसाचे पण घ्यायचे वाटतं.
माणसाचं ते ओटी भरायचे.
रामाचा वसा.
सीतेचा वौसा रामाचा वौसा रामाचा वौसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची.
सीतेचा वसा, रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात. घेती राणी कोणाची?
अतुल पाटलाची देते कोणाची?
प्रतापरावांची.
मग म्हणून म्हणलं आता जाऊ दे. आणि त्यात मला कळना आल्यावर झालंय का नाही झालंय.
कुठे होतं ठेवायचं?
तरी मी फोन केला होता तुझ्या ह्याच्यावर.
होय का? माझा फोन आम्ही ह्यांच्या दोघींच्यात गेलो परत.
करायचं.
हा, ह्यांच्याकडे पण होते का?
हा, ह्यांच्या दोघींच्याकडे.
हा, त्यामुळेच वेळ लागला.
रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची?
आमच्यात विडा नसतो फक्त.
हा, ओरडा.
अतुल पाटलाची देते कोणाची?
मसुदनराव खंडागळेंची.